माथाडी कामगारांबद्दल सध्या न्यूजमध्ये काही चर्चा सुरू आहेत, पण मी आपल्याला सांगू इच्छितो की अशा प्रकारे कोणीही कोणत्याही माथाडी कामगाराबद्दल, बोगस माथाडी कामगाराबद्दल शासन कुठलंही चुकीचं पाऊल उचलत नाही आहे. स्वतः मी मंत्री म्हणून, या विभागाचा मंत्री म्हणून जेव्हा अशी तक्रार सभागृहात मांडल्या गेली तेव्हा मी तात्काळ त्या संबंधित अधिकाऱ्यावर एस I T लावली. एस I टीचा अहवाल आता सरकारला प्राप्त झालेला आहे. आणि मी भाई जगताप साहेबांना एवढंच सांगू इच्छितो की आम्ही कोणालाही न भीता, तो कोणीही असला तरी आम्ही त्याला सोडणार नाही. जो बोगस काम करत असेल, माथाडी कामगारांच्या न्याय हक्काला बाधा पोचवत असेल, असा कोणीही कितीही मोठा असला, कोणत्याही प्रकाराचा गुंड असला तर आम्ही त्याला सोडणार नाही. त्याला कडक कारवाई आम्ही त्याच्यावर करू आणि या माध्यमातून माथाडी कामगारांचं शोषण हे थांबवण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहे. सोबत.